Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यात नुकताच महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा झंझावती दौरा संपन्न झाला. मात्र या दौऱ्यास राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व नेत्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र होते. केवळ मोजक्या 7 ते 8 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा दौरा कार्यकर्त्याविना सपशेल फेल गेल्याचे दिसून आले. सलगरे, बेळंकी व पूर्व भागातील अन्य गावामध्ये शिवसेनेचे बोटावर मोजणे इतपत कार्यकर्ते वगळता अन्य कोणीही या दौऱ्याची दखल घेतली नसल्याचे दिसून आले. मात्र या दरम्यानच सलगरे येथे विशाल पाटील यांच्यावर गंभीर टीका केल्याचे पूर्व भागातील कार्यकर्ते चांगले संतापलेले दिसून आले. दिवसभरात शिवसेनेच्या नेत्यांविषयी आक्रमक भूमिका व पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून आल्या. सदा ग्रामपंचायत सदस्य नसणाऱ्या शिवसेनेने काँग्रेसचे तिकीट हिसकावून घेऊन पुन्हा मी बरीच विकास कामे केली आहे असे बोलणारे चंद्रहार पाटील यांनी अवकाळी महापूर यावेळेस आपले तोंड तरी दाखवले का, असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांमधून उपस्थित होत होता. मिरज पूर्व भागामध्ये अवकाळीने नुकसान झाल्यानंतर चंद्रहार पाटील यांनी पूर्व भागात पाय तरी ठेवला होता का, असा देखील संतप्त सवाल यावेळी कार्यकर्त्यांनी केला. तर त्यांच्याबरोबर आलेल्या नेत्यांनी आपल्या गावामध्ये किमान एकतरी ग्रामपंचायत सदस्य निवडून आणला आहे का, असाही सवाल यावेळी कार्यकर्त्यांनी केला. या दौऱ्यावेळी मिरज तालुक्यात प्रत्येक गावामधून चंद्रहार पाटील यांना थंड प्रतिसाद मिळाला. सर्वच गावामध्ये बोटावर मोजण्या इतपत कार्यकर्ते वगळता अन्य सर्वांनी या दौऱ्याकडे पाठ फिरवली. मिरज तालुक्यातील गावामध्ये 50 कार्यकर्ते जमवणे ही या दौऱ्यावेळी चंद्रहार पाटील व त्यांच्यासोबत असणाऱ्या नेत्यांना जिकरीचे आव्हान बनले होते. मात्र यातच विशाल पाटील यांच्यावर टीका केल्याने सोबत असणाऱ्या नेत्यांची ही चांगलीच गोची झाली आहे.